नमस्कार, Ruchira Delicious Foodमध्ये आपले सर्वांचे मनापासून स्वागत आहे. आज दुपारच्या जेवणासाठी अगदी कमी वेळामध्ये आपण शेवगा व घोसावळा यांचा फक्कड बेत तयार करणार आहोत. शेवगाच्या शेंगा स्वच्छ धुवून घेतलेल्या आहेत, त्या कट करून घेऊया. टोमॅटोचं वरचं टोक काढून घेऊयात. शेवगा शेंग वाफवण्यासाठी कुकरच्या डब्यामध्ये ठेवलेली आहे, त्यासोबत टोमॅटो देखील वाफवून घेऊयात. शेवग्याच्या शेंगावर थोडंसं मीठ घालून घ्यायचं आहे, त्यामुळेच शेवगा हा खाताना चवीला चांगला लागतो. कुकरच्या दुसऱ्या डब्यामध्ये डाळी घालून घेत आहे. एक छोटी वाटी तुरीची डाळ, मुगाची डाळ, मसुरीची डाळ, 2-3 पाण्याने डाळी स्वच्छ धुवून घेऊया. यामध्ये 2 वाटी पाणी घालून घेत आहे डाळ शिजण्यासाठी. आता आपण या डब्यामध्ये इंद्रायणी तांदूळ घालून घेऊया. तो आहे 1 वाटीवर. रोज आम्ही इंद्रायणी तांदूळ खातो, त्यासाठी इंद्रायणी तांदूळ घालून घेतलेला आहे. हा देखील 2-3 पाण्याने स्वच्छ धुवून घेऊ. या वाटीच्या साहाय्याने 2 वाटी पाणी घालून घ्यायचं आहे. 1 वाटी तांदूळ असेल तर त्याच्या दुप्पट आपल्याला पाणी घालून घ्यायचं आहे. आता हे तिन्ही डबे आपल्याला कुकरला लावून घ्यायचे आहेत. सगळ्यात खाली डाळ ठेवली, वर तांदूळ, सगळ्यात वर वाफवण्यासाठी शेवगा व टोमॅटो. डाळ सगळ्यात खाली ठेवल्यामुळे ती उतू जाणार नाही किंवा कुकरमध्ये पडणार नाहीये. गॅस चालू करून कुकर हा गॅसवर ठेवलेला आहे. 3 शिट्ट्या झाल्यानंतर गॅस बंद करून घेऊया. गॅसवर कुकर ठेवलेला आहे, तोपर्यंत आपण पुढची तयारी करूया. हा जो घोसावळा आहे त्याची वरची साल काढून घ्यायची. हे सर्व घोसावळे आपण बारीक खिसणीने खिसून घेऊया. 3 शिट्ट्या झालेल्या आहेत, गॅस बंद करून घेऊया. खिसलेल्या घोसावळ्यामध्ये आता बेसन घालून घेणार आहे. मोठी 1 वाटी बेसन आहे, ते पूर्ण मी बेसन यामध्ये घालून घेणार आहे. 1 चमचा ओवा थोडा हातावर असा क्रश करून घालायचा आहे. चवीनुसार मीठ, वाटलेला लसूण, वाटलेली हिरवी मिरची 1 चमचा घेतलेली आहे. आपल्या चवीनुसार आपण मिरची कमी जास्त करू शकतो. व्यवस्थित मिक्स करून घेऊ. अगदी थोडंसं पाणी घालून घेत आहे, कारण घोसावळा आपण बारीक खिसलेला आहे, त्याचं पाणी सुटतं, त्यामुळं थोडंसं पाणी घालून व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आहे. पाक खूप पातळ केलेलं नाही आहे, पाणी घालून सर्व एकजीव केलेलं आहे. हे पीठ भिजण्यासाठी आपण झाकून ठेवूयात. कुकर थंड झाल्यावर त्यातून डबे बाहेर काढलेले आहेत. भाताचा डब्बा मी काढून बाजूला ठेवते. शिजलेल्या डाळीमध्ये चवीनुसार मीठ घालून घेऊ. छोटा 1 चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, 1 चमचा काळा गोडा मसाला. डाळ आता रवीच्या साहाय्याने आपण हटून घेऊया.
हे बाजूला ठेवून घेते. उकडलेले टोमॅटो दुसऱ्या प्लेटमध्ये काढून घेत आहे. वरचे त्याचे साल काढून घेऊया. उकडलेले टोमॅटो असे बारीक करून घेऊयात. 1 चमचा जिरे खलबत्त्यामध्ये वाटून घ्यायचे. आधी वाटून ठेवायचे नाहीत, आमटीला फोडणी टाकायच्या आधीच आपल्याला हे जिरे वाटून घ्यायचे. वाटलेले जिरे आमटीमध्ये घातल्यानंतर चव अतिशय चांगली लागते. जिरे वाटून घेतल्यामुळे त्याचा एकदम घमघमाट येत आहे. हाच घमघमाट आमटीला देखील येतो. नेहमी आपण जिरे मोहरी घालतो, त्याऐवजी असे जिरे वाटून घालून आमटी करून पहा, नक्कीच तुम्हाला आवडेल. आमटी करण्यासाठी गॅसवर कढई ठेवलेली आहे, त्यामध्ये तेल घालून घेऊ. तेल गरम झालं, त्यामध्ये वाटलेले जिरे घालून घ्यायचे. वाटलेले जिरे तेलामध्ये चांगले मिक्स करून घेऊया. गॅसची फ्लेम ही स्लो करायची. 7-8 लसूण पाकळ्या देखील वाटून घेतलेले आहेत, ते देखील तेलामध्ये घालून घ्यायचं. घातलेला लसूण तेलावर लालसर रंगावर परतून घेऊया. यामध्ये आता कढीपत्ता घालूया, थोडासा हिंग, वाफवलेले टोमॅटो देखील तेलामध्ये चांगले परतून घेऊयात. आता यामध्ये आपण उकडून घेतलेले शेवगा आहे तो घालायचा आहे, तो देखील यामध्ये मिक्स करून घेऊ. आता डाळ घालून घेऊया. 3 वाट्या पाणी गरम केलेलं आहे, ते पाणी यामध्ये घालून घेत आहे. आमटी ही घट्ट खाण्यासाठी चांगली लागते. जर तुम्हाला पातळ पाहिजे असेल तर पाण्याचं प्रमाण तुम्ही वाढवू शकता. गॅसची फ्लेम हाय करून ह्याला एक उकळी काढून घेऊया. उकळी येत आहे, यात थोडीशी कोथिंबीर घालून घेत आहे. पळीच्या साहाय्याने वर खाली करून आमटी व्यवस्थित मिक्स करून घ्यायची आहे. गॅसची फ्लेम स्लो करायचं आहे, वर असं झाकण ठेवायचं आहे. 2 मिनिट आमटी उकळून घेऊयात. 2 मिनिट झालेले आहेत. पहा, शेवग्याची दाटसर एकदम पौष्टिक आमटी खाण्यासाठी तयार झालेली आहे. गॅस बंद करून घेऊया. हे आपण बेसनाचं पीठ भिजवून ठेवलेलं होतं, ते चांगलं भिजलेलं आहे. यामध्ये थोडीशी कोथिंबीर घालू. कडकडीत तेलाचा 1 चमचा मोहन, पाव चमच्यापेक्षा कमी खायचा सोडा. सोड्यावर थोडंसं पाणी घालून घेऊ. परत सर्व व्यवस्थित मिक्स करून घेऊया. तेल चांगलं कडकडीत गरम झालेलं आहे. चमच्याच्या साहाय्याने मी भजे करून घेणार आहे. आपल्याला हे भजे कडकडीत तेलामध्ये खुसखुशीत तळून घ्यायचे. लालसर रंगावर चांगले खुसखुशीत भजे तळून झालेले आहेत, काढून घेऊया. याप्रमाणे सर्व भजे तळून घेऊयात. यासोबत खाण्यासाठी गरमागरम भाकरी. चला भाकरी बनवूया.
भाकरी भाजण्यासाठी गॅसवर तवा ठेवला होता, तवा चांगला तापलेला आहे. आता ही भाकरी आपण भाजून घेऊया. वर पाणी लावून घ्यायचं. वर लावलेलं पाणी सुकत आलेलं आहे. बाजू पलटून घेऊया. उलट सुलट करून भाकरी चांगली आपल्याला भाजून घ्यायची. कपड्याच्या साहाय्याने प्रेस करायचं म्हणजे चांगली भाकरी ही फुगून येते. एकदम पातळ अशी भाकरी तयार केलेली आहे. पहा, गरमागरम भाकरी देखील खाण्यासाठी तयार झाली आहे. चला तर आता आपण जेवायला घेऊया. पातळ अशी भाकरी, गोसावळ्याचे भजे, शेवग्याची आमटी, भात सोबत दही. आमटीवर साजूक तुपाची धार, गरमागरम भातावर देखील साजूक तुपाची धार. आजचा हा असा बेत आहे. भाकरी सोबत घोसावळ्याची भजी, आमटी, भात, दही. चला खाऊया. असा आपण दुपारच्या जेवणासाठी झटपट असा बेत केलेला आहे. हा बेत आपल्याला आवडला तर मला कमेंट करून नक्की सांगा. परत आपण भेटूया नवीन रेसिपीसह. कायम स्वस्थ रहा, मस्त रहा. धन्यवाद.